नमस्कार. आता राजला कसं सोडवायचं हा एकच प्रश्न मीरासमोर असतो. काय करू मी, कसा पुरावा आणू शोधून आणि मी राजला सोडवू? नक्कीच ही चोरी पंकजने केली आहे हे मीराला 100% माहीत असतं. तिचा पूर्णपणे विश्वास असतो की राज असं काहीही करू शकत नाही, हे पंकजचंच काम आहे. कारण राज त्या दिवशी आईंच्या रूममध्ये तर गेला नव्हता, मग राजचा मोबाईल आईंच्या रूममध्ये कोणी ठेवला? म्हणजे हा पंकजनेच ठेवला, जेणेकरून त्याच्यावर नाही तर राजवर आळ यावा चोरीचा म्हणून. म्हणून आता काहीतरी मला केलं पाहिजे असं म्हणून मीरा एक छानपैकी प्लॅन करते. मीरा सर्व घराचा कचरा काढते, मात्र पंकजच्या रूमचा कचरा काढत नाही. तेव्हा निरूपा म्हणते, अगं तुला कळतंय का, तू देविकाची रूम नाही झाडलीस, ती किती मोठ्या बापाची मुलगी आहे आणि तिने कचरा काढायचा, जा चल तिच्या रूमची साफसफाई कर. मीराला सुद्धा तेच पाहिजे असतं. मीरा झाडू घेऊन त्यांच्या रूममध्ये जाते आणि पटापट कचरा काढण्याचं नाटक करते आणि इकडे तिकडे शोधाशोध करते, काही पुरावा सापडतोय का. आणि तिला कपाटामध्ये एक पुरावा सापडतो, ती असतात विमानं, फ्लाईटची तिकीट्स. आता मात्र ती तिकीट्स बघून मीराला धक्का बसतो. मीरा म्हणते, 60,000ची फ्लाईट्सची तिकीटं काढली आहे त्यांनी. आणि मीरा तो कागद असा पूर्ण बारीक करते, हातात घेते आणि निरूपा समोरून बाहेर येते. आणि थोड्या वेळाने कामं आटपल्यावर मीरा ही तिकडे टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या कंपनीत येते आणि तिथे ती तिकीट्स दाखवते. तेव्हा तिथली मुलगी म्हणते, हो ही तिकीट्स पंकज गायकवाड आणि देविका गायकवाड यांनीच बुक केली आहेत, ही फ्लाईट्सची तिकीटं आहेत आणि त्यांनी यासाठी 60,000 रुपये कॅश दिली आहे. ते ऐकून मीराला धक्का बसतो. मीरा म्हणते, यांनी एवढे पैसे आणले कुठून? नक्कीच हे पैसे पंकज आणि देविकाने चोरले आहेत. आता मीरा घरी येते. घरी आल्यावर इकडे सत्या हा राजला सोडवण्यासाठी वकील शोधत असतो, पण एकही वकील भेटत नाही. सत्याला वाईट वाटतं. घरी येऊन सत्या मीराला म्हणतो, हे बघ धूमकेतू, मला ना खूपच वाईट वाटतंय, मी राजला आज सुद्धा सोडवू शकलो नाही. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे, पण उद्या आपण त्याला नक्की सोडवू. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, कसं काय? मग मीरा सत्याला एक प्लॅन सांगते. सर्वजण जेवायला बसले असतात आणि रूममधून सत्या मीराला फोन करतो. मोबाईलला रुमाल गुंडाळतो आणि वेगळा आवाज काढून मीराला फोन येतो. मीरा फोन उचलते आणि म्हणते, हां बोला ना साहेब. काय चोर सापडला? म्हणजे आज तुम्ही आमच्या घरी येताय झडती घेण्यासाठी? खरा चोर सापडला आहे. आता मात्र पंकजला धक्का बसतो. पंकज आता जे काही पुरावे आहेत ते नष्ट करण्यासाठी तयार होतो. सर्वजण रात्री झोपतात. पंकज हळूच येतो आणि तो ज्यामध्ये 1 लाख रुपये असतात ते पाकिट फाडून आता डस्टबिनमध्ये टाकणार, तोच मीरा लाईट लावते आणि मागून सत्या टाळ्या वाजवत पुढे येतो आणि सत्या म्हणतो, शेवटी सापडला, खरा चोर सापडला.
आणि सत्या हा तसाच फरफटत पंकजला पोलीस स्टेशनला घेऊन जातो आणि सांगतो, साहेब खरा चोर सापडला आहे. खरा चोर हा राज नाही तर हा पंकज आहे, तसा माझ्याकडे पुरावा आहे. आणि सत्या पोलिसांना पुरावा दाखवतो. पोलिसांना धक्काच बसतो. पोलीस लगेच पंकजला आत टाकतात. आता मात्र इकडे निरुपा आणि देविकाला धक्का बसलेला असतो की पोलिसांनी पंकजला का नेलं असेल. तर आता सत्या आणि मीराने करून दाखवलं आहे, खऱ्या चोराला पकडलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.